गाईज दीदी, गाईज आमचे आम्रपाली दीदीचे नवीन चॅनल उघडलेलं आहे इकडे, रोहितची बहीण. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आज प्रज्ञाला मिसळ पाव बनवायला शिकवत आहेत हे दोघं हजबंड वाईफ.
हो.
दीदीचं दोन तीन वर्षापासून चॅनल होतं, पण त्यावरती म्हणजे भरपूर दिवस झाला ते चॅनल बंद आहे आणि त्याच्यावरती कुकिंगचेच व्हिडिओ येत होते. तर ह्यावर बघू ते काय करतात. त्यांना तर मोस्ट ऑफ कुकिंगच करायची, कारण ते कोल्हापुरी आहेत, फा तर कोल्हापूरवाल्यांना जास्त कुकिंगच आवडते. सो त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब वगैरे करा. आता मी सांगेल त्यांना, जर तुम्हाला व्लॉग्स हवे असतील तर तुम्ही मला सांगा, मी तिला सांगेल. ओके, म्हणजे कमेंट पण करू शकता तुम्ही. ओके, सबस्क्राईब करा.
गाईज बघा इकडे आहे शेव आणि पाव आणि ह्या सगळ्या सामग्री.
कांदा, टमॅटो,
हे मीठ आहे इकडे, कांदा टॅमॅ कांदा टॅमॅटो, मटकी, कोल्हापुरी मसाला, दही आणि मीठ आणि हे बटर
मटकी, दही, नमक, बटर राहू दे.
पावला लावायसाठी. गॅस चालू केलेला आहे इकडे.
हे जवळ घ्या.
आता टाकलाय तेल. <laughs>
मटकी फ्राय करून घ्यायची, आपल्याला जशी हवं तशी
सामग्री बघा काय काय आहे ते. हे आमचे जिजाजी कुक आहेत, मास्टर शेफ आहेत, सो शेफ ऑलराऊंडर.
करा करा फ्राय करा. फ्राय केल्यानंतर
घ्यायची मटकी,
चांगला फ्राय करून घ्यायचा मटकी. ओके.
म्हणजे वास येत नाही त्यासाठी.
हम्म.
बट हा अमूल बटर टाकायचं.
आता अमूल बटर बटर टाकायचं आहे.
असं बोलत जा तुम्ही पण. हा, काय नाही होत एवढं, नाही लाजायचं. गाईस, नवीन नवीन गाईस चॅनलमध्ये म्हणजे लास्ट माणूस, तर त्यासाठी थोडं ॲडजस्ट करा. नवीन न्यू ॲडमिशन आहे.
न्यू ऍडमिशन आहे, ज्युनियर क्लास.
त्यानंतर
कांदा
कांदा टाकायचा.
कांदा एकदम लाल होने देने का, लाल होऊन द्यायचं फार.
हा,
मस्त वास आ रहा है. अमूल बटर फ्राई करणार थे ना?
अमूल बटर का ये नहीं हुआ ना अभी तक, पिघलला नहीं, बर्फ से निकाला है ना.
हो. और अमूल बटर नहीं रहा तो फिर घी भी यूज कर सकते क्या?
घी भी यूज यूज कर सकते.
बोलायला तुम्हाला लोक अजून प्रेम देतील.
पाणी टाकलंय गाईस, मस्त धुपन उठलंय.
थोडंसं पाणी टाकल्यानंतर ही कोल्हापुरी चटणी टाकायची.
मसाला, चटणी मसाला,
हा मसाला चटणी बोलतात, मसाला टाकायचा, कोल्हापुरी चटणी टाकायची. त्यानंतर थोडंसं नमक,
मीठ टाकायचं मग नंतर थोडस स्वादानुसार.
हा सॉरी चवीनुसार नमक.
दही पण टाकायची का? दही पण टाकायची.
नाही नॉर्मल.
बर.
A few moments later.
वास येतोय गाईस, बघा किती छान उकळी आलाय.
आम्रपाली मटर कुठे आहे?
मटर टाकलाय गाईस त्याच्यामध्ये, मिक्स करून घ्यायचं. मतलब मटर एवढं जरुरी नाहीये, जरुरी आहे.
नाही हाय घातलं तरी चालतंय, नाही घातलं तरी चालतंय.
पाणी टाकलं, जेवढं लागतं पाणी तेवढं. <coughs> ठसका लागला इकडे. हा, आता टमाटर टमाटर टाकायचं आता. नंतर हे सगळं मिक्सर मधून काढायचं आहे का?
नाही,
नाही सांगा की मग तुम्ही कसं काय करायचं आता.
त्यानंतर टोमॅटो टाकल्यानंतर मटकी भाजलेली टाकायची. आमची जरा कोल्हापुरी भाषा आहे, समजून घ्या.
<laughs> कोल्हापूरचे पण बघतो ना तुम्हाला.
मग जगात भारी कोल्हापुरी.
हा, <laughs> तुमचा कोल्हापूर छान आहे.
आता करा
<laughs> ठसका लागतोय गाईस.
का लागते कशाला म्हणायचं.
आलं लसूण पेस्ट जराशी.
अदरक लहसुन पेस्ट ऊपर से ही, नंतर नींबू. हाँ, टाका आता.
काश्मीरी पावडर.
काश्मीरी मिर्ची पाउडर.
थोडं लाल कलर, लाल कलर येतो.
लाल कलर आने के लिए, ये पूरा रेड होने के लिए.
क्या कर रही है?
मैंने बनाया है गाइस. <laughs> मेरे को क्या आएगा? ठीक है, ऐसे करो.
तू घर पे बनाएगी ना अपने जाने के बाद?
हम्म, देखूंगी.
हाँ? देखूंगी.
इतना सब सामान चाहिए उसके लिए, अपने घर पे कुछ भी नहीं देता आप लोग.
तो मैं लाके दूंगा ना तेरे को, तो बोल तो सही.
अब इसको उकड़ी आने देने का ना, उकड़ी आने देने का ना.
हा हा
हो गया सर इसमें?
शिकते गाईस.
हो गया. बटाटा भी टाकना है.
हे भाऊ बहीण आहे ते लोक, कुकर्स कुकर्स सॉरी शेफ.
बटाटा भी डालना है क्या? बटाटा भी टाक सकते हो गाइस आप, बटाटा पण टाकू शकता.
आपली साधी मिसळ आहे.
आमची साधी मिसळ आहे इकडे.
झालं, किती टाइम लागतो बनायला?
पाच मिनिट.
पाच दहा मिनिट नंतर होऊन जाते.
हम्म क्या जैसे तेरे को बहुत पता है क्वालिटी आणि क्वांटिटी.
Only on Kolhapur. <laughs> Phone के ऊपर ही आएगा. तो भाजी उकड़ी आए.
चोर चोर बघा चोर,
क्या चोरी कर रही?
देख ना सब निकाल के फेंक रही बैग में का. ब्रश रे, तिला तिचा ब्रश दे, लाडूला लाडूचा ब्रश दे.
नहीं लाया लाडू का ब्रश.
हे दोन दात काय ब्रश करणार आहे लाडू गद्दा. गाईज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचं नाव माझ्या बहिणीचं चॅनल आहे आणि माझ्या बहिणीचं आणि जिजूचं चॅनल आहे.
माझी बहीणचं चॅनल.
तसं त्यांचं एक कोल्हापुरी तडका म्हणून चॅनल होतं खूप तीन चार वर्षापूर्वी, ते अजून पण आहे कोल्हापुरी तडका म्हणून, त्यावर रेसिपीज अपलोड करतात ते. पण मी म्हटलं की जर ब्लॉगिंग करायचे तर नवीन चॅनल ओपन करा. सो हे नवीन चॅनल ओपन करून दिले कालच मी. हे लाडू काय करते बाळ? चला हे बघा लाडू काय ते मांजर आहे ना हातात तुझ्या, दाखव तोंडात टाकले ना तू मांजर. ची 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 तसं नाही करू बाळा. चला रक्षाबंधनचा ब्लॉग तो आपल्या चॅनलवरती आहे, तुम्हाला बघितला नसेल ज्याने ज्याने रक्षाबंधन स्पेशल ब्लॉग तो अपलोड झालेला आहे तुमचा रोहित या यूट्यूब चॅनलवरती. चला कंटिन्यू करा तुमची रेसिपी.
तर गाईज वाळत आहे आता मला.
लिंबू घ्या ना अजून जरा, रोहित लिंबू घ्या त्यातला.
निंबू घ्या ना.
कुठे आले मग?
निंबू घे ना.
फ्रीजमधून घेऊ.
अरे घे ना लवकर. हे वाले नाही, नवीन निंबू घे.
ए आम्रपाली,
थाळी थाळी बघा.
ते घेणार आहे का तिथं कुठं?
मैं खाने में एक्सपर्ट हूँ ना, इसलिए मुझे ही बोला जाता है टेस्ट करने के लिए.
इकडे फूड फूड रिव्ह्यू देत आहे आमची Pradnya.
आणि घ्या.
अजून अजून एक ताट आले. क्या ऐसा मुंह बना रही रे? हाँ, ओवर एक्टिंग के पचास रुपए कट. हवा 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 धिंगाणा.
हाँ?
क्या तू अकेले खाएगी इतना सब?
हम्म, इतना मस्त है ना, एवढं मस्त है. अजून खाने का मन कर रहा है, बोलने का कम. <laughs>
अजून हम खाना अभी खाएगा है तूने इतना?
दो घास खाए ना गाइस, इतना मस्त, एकदम टेस्टी है ना, इतना झनझनित, मजा ही आ रहा है.
तीखा है रे.
तीखा भी है और खट्टा भी है और यम्मी, मतलब एकदम मिक्स है सब तिकड़ा में. <laughs>
झालं, बस आता खावा.
चला आता खाऊ, चला let's go.
हम्म, तो क्या लिया है फालतू की.
ए दे इकडे, ते इकडे दे करामती. हवा fish tank, electric fish tank है.
वाह सच में मिसळ मिसळ तो ऐसी और ना हो ही नहीं.
सच में एकदम तूने खाया नहीं कभी ऐसा?
हम्म, मस्त है.
लोकांच्या घराचं नुकसान. हा आज तुझ्या घरी माझ्या, बोल ना, बोल ना.
हम्म
ए ए जबा.
गाइस मुझे तो मटकी बहुत पसंद है. उसके बाद ऐसा ऐसा मिसळ रहेगा तो मजा ही आ जाता है खाने में, एकदम लाजवाब.
ठीक आहे गाईस, चला बाय. मिसळ पाव एन्जॉय करूयात. टाटा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. यांच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये जर आम्ही इथे जर राहिलो कोल्हापूरमध्ये तर आम्ही भेटतील, नाहीतर मग आम्ही जाऊ आमच्या घरी आणि तुम्हाला हे लोक भेटतील कंटिन्यू या चॅनलवरती.
मतलब तो कुछ बोलना ही नहीं हो.
नाव पण एक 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 चांगलं असं नाव, सुंदर असं नाव सजेस्ट करा या चॅनलसाठी, म्हणजे ते नाव मग ते बदलतील ते लोक. चला बाय बाय.